युद्धात दिली सावित्रीने साथ, ज्योतिबांच्या त्या युद्धात दिली सावित्रीने साथ. तिने महिलांच्या विश्वात ज्योत लाविली अंधारात, तिने महिलांच्या विश्वात ज्योत लाविली अंधारात. बायान शिकवून मनुवाद्याची जिरवली ती कुमकुमी ग, जिरवली ती कुमकुमी ग, बाई बाई जिरवली ती कुमकुमी ग. अशी जिजामाता सावित्री रमाई वाणी, जिजामाता सावित्री रमाई वाणी, बनून दावा तुम्ही ग.
जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही हो. जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही हो.
गाणं आवडतंय का? एकदा जोरदार टाळ्या. क्या बात है. राष्ट्रमाता राजमाता रमाबाई भीमराव आंबेडकर. माता रमाईनं अखंड जीवनभर वेदनांचा सत्कार केला, संसाराचा गाडा एकटीने ओढला. मला माहिती आहे तुम्ही सगळेजण प्रगल्भ आहात, वाचक आहात. कवी यशवंत मनोहरांची रमाई वाचली नसेल तर एकदा वाचा. पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत डोळ्यातले अश्रू थांबत नाहीत. माता रमाईचा फोटो बघितल्यानंतर काय वाटतं? शालीनतेची विनम्र मूर्ती, करुणेचा महासागर, चेहरा इतका भोळा भाबडा, त्यामुळे भोळी बाबडी रमाई. पण तुम्हाला माहिती आहे का, माता रमाई जेवढी भोळी बाबडी वाटते तेवढी ती भोळी बाबडी नव्हती. अतिशय धीरगंभीर होती, सहनशक्तीचा महामेरू होती. अहो म्हणूनच स्वतःच्या चार चार गोळ्यांना, चार चार पोटच्या पोरांना स्वतःच्या हातानं मूठ माती दिली. केवढं धाडस. बाबासाहेब परदेशी असताना पावाच्या तुकड्यावर दिवस काढतायत हे जेव्हा कळलं तेव्हा पोयबावाडी दादर या ठिकाणी जाऊन गोवऱ्या थापून, शेणी गौऱ्या थापून परदेशात बाबासाहेबांना पै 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 जमवून पाठवलं. आणि म्हणून म्हणावंसं वाटतं, बघा ना, आज आपलं कोणी परदेशात असेल तर परदेशातून भारतात पैसा येतो आपल्यासाठी. येताना किती मोठ्या मोठ्या बॅगा भरून आणतात. आणि म्हणून म्हणावंसं वाटतं, पै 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 परदेशी पाठवण्या भीमाला तिनं कितीतरी थापल्या गौऱ्या. पै पै परदेशी पाठवण्या भीमाला तिने कितीतरी थापल्या गौऱ्या, तवा शालूट नटल्या तिच्या नवऱ्या.
बरोबर ना? बघा ना, तुम्हाला आम्हाला जमेल का हो एवढा त्याग? अजिबात जमणार नाही. आजच्या कुठल्याही स्त्रीला एवढा त्याग जमणार नाही. दाखवा वागून रमाईसारखं. एवढूसा तरी प्रयत्न करूया आपण, एवढूसा एवढूसा, जास्त नको, एवढूसा करू. या राष्ट्रमातांनी काय काय सोसलं असेल, काय काय संघर्ष केला असेल, म्हणून आज आपण आहोत. नाही तर मला कुठे एवढा अधिकार मिळाला असता या विचारमंचावर उभं राहून ताट मानेने बोलायचा नसता मिळाला. हा अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, हा अधिकार दिला क्रांतीज्योती सावित्रीमाईच्या शिक्षणानं. आणि म्हणून बाबासाहेबांनी माता रमाईला लिहायला वाचायला शिकवलं होतं. साहेब मी काय करू शिकून, मी अडाणीच बरी आहे, तुम्ही मोठे साहेब व्हा शिकून. नाही रामू, जसं ज्योतिबांनी साऊला शिकवलं तसं तुला शिकलं पाहिजे. माझं पत्र आलं तर तुला लिहिता वाचता आलं पाहिजे. आणि रमाई लिहायला वाचायला शिकली, बाबासाहेबांनी शिकवलं. आज संविधानानं जास्तीत जास्त फायदा जर कोणाला झाला ना संविधानाचा, तो भारतातल्या महिलांना झाला. थोडक्यात सांगते कसा तो. शिक्षणाचा अधिकार, पितृसत्ताक संपत्तीचा अधिकार, राजकारणात प्रवेश करण्याचा अधिकार आणि माना सन्मानानं जगण्याचा, असे अनेक हक्क अधिकार मिळाले. त्या संविधानाला तुम्हा आम्हा समस्त भारतीय महिलांच्या वतीनं मी मानाचा मुजरा करते. आणि जाता जाता सांगते की जातीयतेचा डाग कधीच पुसला गेला नसता, हा भारतीय बहुजन समाज आनंदाने कधीच हसला नसता. जातीयतेचा डाग कधीच पुसला गेला नसता, हा भारतीय बहुजन समाज कधीच आनंदाने हसला नसता. अहो जर का घटनाच लिहिली नसती ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तर हा महाराष्ट्रच काय हो, भारत सुद्धा जगाच्या नकाशात कुठंच दिसला नसता. आणि म्हणून जाता जाता तुम्हाला सांगते की विसरू नका त्या मातेला रमाबाई आंबेडकर म्हणतात जिला. एक एक दिवस लोटला तिनं तोंडात असा पदराचा बोळा धरून, पोटची पोरं गमावली तरीही ती राहिली धीर धरून. धनदौलत संपत्तीचा मोह नव्हता तिला. आणि विसरू नका त्या मातेला रमाबाई आंबेडकर म्हणतात जिला. जन्म द्या इथे तुम्ही प्रत्येक भीमाईला आणि रमाईला. होय, जन्म द्या तुम्ही इथे प्रत्येक भीमाईला आणि रमाईला, तेव्हाच बाबासाहेब घडेल, नाहीतर इतिहासही उद्या नतमस्तक होऊन रडेल. दोघांच्या उभ्या संघर्षाने बनला हा मजबूत किल्ला. आणि विसरू नका त्या मातेला रमाबाई आंबेडकर म्हणतात जिला, रमाबाई आंबेडकर म्हणतात जिला. आणि आणखी चार ओळी तुम्हाला ऐकवतीये, त्या अगदी नीट कान देऊन लक्ष ठेवून ऐकायचे.
म्हटलंस रेकॉर्ड करा, शूट करा की रमाई माझी माता, पिता माझे भीमराव. काय सांगितलं? रमाई माझी माता, पिता माझे बर का भीमराव. अरे चालणार नाही तुझा इथे लपंडाव. एका साध्या प्रश्नानं माझ्या तुझ्या जिवारी लागल घाव. आणि जर असेल हिंमत तर सांग की तुझ्या बापाचं नाव. आणि जर का असेल भीमराव तर मी तुझी कोण लागते तुला आहे का ठाव? अरे ओळख अशी इसरू नको आणि भोपळ्यावानी फुगू नको. माझी ओळख अशी इसरू नको आणि भोपळ्यावानी फुगू नको. ही शक्ती, ही युक्ती क्रांतीवीराची हाय. काय म्हटलं? ही शक्ती, ही युक्ती क्रांतीवीराची हाय. अरे जा र, मी कोणाच्या बापाला भीत नाही, कारण मी लेक रमाई आंबेडकराची. भीमाची भार्या रमाई, भीमाच्या पाठी ती राई, चार बाळ गेली तिची या समाजसेवेच्या पायी, चार बाळ गेली तिची या समाजसेवेच्या पायी. तरी किरण रमाई भीमाला काय पडू देत नव्हती कमी ग, काय पडू देत नव्हती कमी ग, बाई बाई काय पडू देत नव्हती कमी ग. आणि म्हणून आजच्या आपल्या घरातील चिमुकल्या पर्या आहेत ना छोट्या छोट्या, त्यांच्याकडे नीट लक्ष देऊन बघा. त्याच उद्याच्या जिजाऊ सावित्री रमाई आहेत. त्यांना तुम्हाला घडवायचं आहे त्यांच्यासारखं, आणि म्हणून तुम्हाला आधी वाचायचं आहे. आणि म्हणून अशी जिजामाता सावित्री रमाई वाणी, जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून धावा तुम्ही ग, जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून धावा तुम्ही ग.
जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही हो. जिजामाता सावित्री रमाई वाणी दावा तुम्ही हो. जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही हो. जिजामाता सावित्री रमाई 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 वाणी.
अशी जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून धावा तुम्ही ग. धन्यवाद.